जास्त katori कुठं गणते तर इथंच गणते, म्हणजे चुकते. कुठं चुकते तर इथंच तुमची katori चुकते, इथंच तुम्ही फसता. आणि जर तुमचं बस्ट खूप हेवी असेल, समजा अपर चेस्ट 32 आहे आणि फुल बस्ट 38 आहे, असतं असं माप 6 इंचाचं माप फरक आहे. मग गळा खाली उतरतोय पुढून. तर नमस्कार, कालचा टॉपिक आज आपण पुढे कंटिन्यू ठेवणार आहोत. कालचा टॉपिक म्हणजे तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर सांगते, आपण katori ब्लाऊजची कटिंग दाखवत होतो काल, तर फक्त मी इथंपर्यंत दाखवलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये की पुढच्या भागाची कटिंग कशी करायची, म्हणजे katori कितीवर टाकायची, कटोरीचं अंतर कितीवर टाकायचं, क्रॉसपट्टीचं अंतर कितीवर टाकायचं, किंवा पुढच्या भागाचा मुंडा कसा कट करायचा, आतला मुंडा म्हणजे समोरचा मुंडा कसा कट करायचा, हे अंतर गळ्यावर किती टाकायचं, हे सगळं मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे आणि सांगितलेलं आहे. तर त्याच्या पुढे त्या व्हिडिओच्या एंडिंगला मी सांगितलं होतं की आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये katori कशी वाढवायची ते बघणार आहोत. तर आज आपला टॉपिक असणार आहे katori कशी वाढवायची. तर चला मग वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर मला हे पुसून घ्यायचंय, म्हणजे तुम्ही हे कट करून घेतलं असेल, पेपर कटिंग जर तुम्ही करत असाल तर हे कट करून तुम्ही बाजूला काढून घ्यायचंय, म्हणजे की ही क्रॉसपट्टी बाजूला काढून घ्यायची आणि हा पार्ट कट करून बाजूला घ्यायचा आहे. आता मी हे दोन पार्ट पुसून टाकणार आहे, म्हणजे मूळ katori इथंच राहील आणि मग या कटोरीवरून आपल्याला katori वाढवायची आहे ज्या त्या मापाची. आता माप तुमचं कोणतंही असू द्या, या पद्धतीने तुम्ही katori वाढवायची. तुम्ही असं म्हणू नका की 36ची वाढवून दाखवा, 38ची वाढवून दाखवा, तर माप कोणतंही असू द्या, मी जे जे वाढवते ते ते तुम्ही त्या मापामध्ये ऍड करायचंय. तर चला आपण हे आता बघूयात कसं कट करायचं. तर हे पुसून घेते अगोदर. अजून एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं कालच्या व्हिडिओमध्ये, ते जर तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ तर लक्षात येईल. आपण पाठीमागच्या साईडला फिटिंगच्या बाजूला 0.75 इंच कट करत असतो बॅक साईडला, तर पुढच्या साईडला इथे अर्धा इंच कट करायचं आहे आपल्याला, असं तिरकस फिटिंग पासून कटोरीपर्यंत अर्धा इंच कट करायचं आहे असं. हां, एवढं लक्षात ठेवा. त्याच्या खाली जी क्रॉसपट्टी निघाली ती क्रॉसपट्टी कशी वाढवायची, मॅच कशी होणार. आता हीच क्रॉसपट्टी आपल्या या ब्लाऊजला मॅच होणार नाही, यामध्ये कमी जास्त करायचं आहे. मार्जिन 1 इंच तर वाढवले आपण उंची घेऊन, पण ती सुद्धा उंची आपल्याला इथे मापून बघायची असते तरच ती परफेक्ट बसते, नाही तर मग तुमचा काय होईल, पुढचा भाग मोठा आणि पाठीमागचा भाग कमी, म्हणजे फिटिंगच्या साईडला पुढचा भाग लांब होईल, उंची वाढेल आणि मागच्या साईडची उंची कमी होईल. तर ते सुद्धा तुम्हाला बघायचं आहे यानंतरचा व्हिडिओ, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ क्रॉस पट्टीवर असेल. तर आत्ता फक्त katori कशी वाढवायची ते दाखवते. तर हे पुसून घेते, तुम्ही कट करून घ्यायचंय. आता ही आपली असणार आहे मूळ katori.
असा तुमच्याकडं कागद उरला असेल तर मी हे ड्रॉइंग तसंच ठेवले, म्हणजे चित्र तसंच ठेवले. इथं तुमची कोणतीही katori येऊ द्या, आपण इथं आता पॉइंट सुद्धा देऊन घेतला होता, बरोबर आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी पॉइंट कसा द्यायचा हे पण सांगितलंय, महत्वाचं आहे. तर आपला साधारण इथं आलाय असं समजूया पॉइंट. हा, आणि ही मूळ katori आहे, ती मूळ katori तुम्हाला दुसऱ्या कागदावर मोठ्या छापून घ्यायची, अशी असं ठेवायची katori आणि कडेने असं पेनाने किंवा पेन्सिलनी असं आखून घ्यायची ही katori. बरोबर घेतलीत ना आखून. आता काय करायचं आपल्याला, या साईडला 1.5 इंच वाढवायचंय आणि या साईडला 1.5 इंच वाढवायचंय. इथं आता मी अंतर घेतलेलं नाही, मी तोंडाने सांगते का नाही घेतलं अंतर, मी दाखवलं टेपनी, कारण तुमचं माझ्या बोलण्याकडे सुद्धा लक्ष पाहिजे तरच तुम्हाला लक्षात राहणार आहे, म्हणून मी मोजून दाखवत नाहीये, तोंडाने सांगते. 1.5 इंच अंतर वाढवायचंय, किती, 1.5 इंच, या साईडला 1.5 इंच आणि या साईडला 1.5 इंच. आणि इथं गळ्याजवळ फक्त शिलाई मार्जिन द्यायचे आणि इथं सुद्धा शिलाई मार्जिन द्यायचे, कारण आपण इथं कटोरीच्या पार्टला ही katori जोडणार आहे म्हणून इथं शिलाई मार्जिन आणि इथं शिलाई मार्जिन द्यायचे हुक आहे पट्टीसाठी. काल मी व्हिडिओमध्ये सांगितले हुक आहे पट्टीला कटिंगच्या वेळीच शिलाई मार्जिन द्यायचं विसरायचं नाही. कधी 4 टक्सच्या ब्लाऊजला, katori टक्सला, कटोरीच्या ब्लाऊजला जर तुम्ही शिलाई मार्जिन द्यायला विसरला तरी आपण katori वाढवताना शिलाई मार्जिन देऊ शकतो. <coughs> मग आता कटोरीला पण द्यायचंय आणि क्रॉस पट्टीला पण द्यायचंय. तर हे झालं आपलं शिलाई मार्जिन वाढवून इथं मिळालं आणि हे आणि हे इथं असं आपल्याला मिळवायचंय. तर असं डायरेक्ट मिळवता येत असेल तर मिळवा, किंवा मग हे जर जमत नसेल तर थोडं इथून चांगलं 3 इंचावर, 3 इंच कटोरीपासून 3 इंचावर इथं 1 इंच घ्यायचं अंतर, लक्षात घ्या. खाली 1.5 इंच घ्यायचं इथं तळाला आणि इथं 3 इंच उंचीवर जायचं आणि 1 इंचावर द्यायचं आणि मग हे 3 डॉट आपल्याला मिळवायचे असे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे स्टँड कोणता वापरते. तर हा स्टँड मी वापरते, जसा की आपल्याला हवा तसा फोल्ड करता येतो असा, पण हा स्टँड आपल्याला इथे पाट्याला सुद्धा लावता येतो मशीनच्या. मशीनचं काम करताना व्हिडिओ शूट करण्यासाठी हा स्टँड खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे खूप सोयीस्कर आहे असं वाटतं मला. तर तुम्हाला पण पाहिजे असेल तर हा मी प्रोडक्टमध्ये लावते, तुम्ही त्याच्यावर जाऊन विकत घेऊ शकता. दुसरं म्हणजे आपण मशीन काम करताना लाईटची गरज असते, तर आपण ह्या मोठ्या लाईट लावून नेमकं सुईवर प्रकाश पडत नाही आणि आपल्या अशा जुन्या मशीनींना लाईट नसते, झुकीची मशीन असेल तर ती इथं बघा लाईट असते, तशी आपल्याला याला सोय नसते. तर मग अशा पद्धतीची लाईट मागवलीत ना तुम्ही तर ती सुद्धा तुम्हाला खूप सोयीची पडेल. तर हिची पण हे सुद्धा मी प्रोडक्ट माझ्या व्हिडिओमध्ये लावते. अजून एक विचारतात आर्म होल कुठं भेटेल मॅडम, तर असं कुठंही भेटणार नाही. तर मी व्हिडिओमध्ये प्रोडक्ट लावते आर्म होलचं सुद्धा, त्याच्यावर क्लिक करा, डायरेक्ट सहज तुम्ही त्या प्रोडक्टवर जाल. आणि अजून एक, आपण ही कात्री वापरतो, तर या कात्रीपेक्षा ही कात्री खूप जड वाटते हाताला आणि या कात्रीपेक्षा मला ही कात्री खूप छान वाटते, याचा आवाज पण नाही आणि काम भरपूर छान मस्त करते कटिंग ही. तर ह्या कात्रीचं सुद्धा प्रोडक्ट मी लावलेला आहे व्हिडिओला, तर त्या प्रोडक्टवर जाऊन तुम्ही यामधलं कोणतंही प्रोडक्ट तुम्हाला हवं असेल तर अगदी इझिली तुम्हाला भेटेल, तर तिथून तुम्ही विकत घेऊ शकता. पहिले सुरुवातीला असे टिंब टिंब देत देत मिळवत जा, किंवा डायरेक्ट तुम्हाला जर हात बसला असेल तर असा मिळवा. अशी ही katori दोन्ही साईडला वाढवून झालेली. आता इकडं आणि इकडं katori वाढवून फक्त चालते का, तर नाही. आपला हा पॉइंट आलाय, पॉइंट कसा काढायचा माहिती नसेल तर कालचा व्हिडिओ बघा जाऊन. तिथून खाली आता हा पॉइंट आहे ना, ती ही सरळ रेघ ओढून घ्यायची या पॉइंटवर. नंतर इथून याचा अर्धा काढायचा, कसा काढायचा तर टेप लावायचा, असा असा टेप लावून याचा अर्धा काढून घ्यायचा. तर इथं मध्य येणार आहे, बरोबर कटोरीचा मध्य इथे येणार आहे. आता तुम्ही म्हणू नका ही किती साईजची katori आहे, कटोरीचा साईज कोणतीही असू द्या तुमची, जो तुम्हाला ब्लाऊज कटिंगला आलेला आहे, शिवायला आलेला आहे, त्या मापात तुमची मूळ katori जी आहे त्याच्यावर मग इथं 40 साईज असू द्या, 36 असू द्या किंवा 32 असू द्या, तर हे 1.5-1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे, याचा मध्य काढायचा आणि तिथून खाली एक अशी उभी रेष द्यायची. मग ही उभी रेष असणार आहे आपला मध्य कटोरीचा. इथून इकडे आपल्याला टक्स द्यायचा आहे, कसा द्यायचा तर ही उंची किती वाढवायची हा मोठा प्रश्न आहे आणि तो खूप महत्वाचा आहे आणि काळजीपूर्वक ऐकलं तरच कळणार आहे. आणि जास्त katori कुठं गणते तर इथंच गणते, म्हणजे चुकते. कुठं चुकते तर इथंच तुमची katori चुकते, इथंच तुम्ही फसता आणि मग तुमचा katori ब्लाऊज चपटा तरी होईल किंवा कटोरीची उंची तरी कमी होईल किंवा ब्लाऊज वर सरकतोय किंवा मग गळा खाली उतरतोय पुढून. ह्या सगळ्या समस्या कधी होतात तर ह्या एका रेघेवरून होतात. तर ही एक रेघ, ही जी उंची आहे ती कितीची द्यायची, तर जे तुमचं माप आहे त्याचा 13वा भाग, डायरेक्ट 13वा भाग काढता येत नसेल तर इथून काच बटन पट्टीपासून 10वा भाग असतो. हा पॉइंट कितीवर येतो? काच पट्टीपासून 10व्या भागावर. शोल्डर पासून छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच, लक्षात घ्या किंवा नोंद करून ठेवा. शोल्डर पासून खाली पॉइंट कितीवर घेतला तर छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच. आणि काचपट्टीच्या बाजूनी म्हणजे या गळ्याच्या बाजूनी हा पॉइंट कितीवर घेतला म्हणजे उंची ठरवली, नंतर इकडून इकडं रुंदी ठरवायची तर किती, तर छातीचा 10वा भाग, लक्षात ठेवा नाही तर लिहून ठेवा. आता 10वा भाग समजा 36 छाती आहे बरोबर, तर त्याचा 10वा भाग किती येणार आहे, फक्त इथं पॉइंट टाकायचा. एवढं सोपं आहे म्हणून मी 10वा भाग सांगितलं, नाही तर मग तुम्हाला जर 13वा भाग डायरेक्ट काढता येत असेल तर 13वा काढा, पण 13वा काढता येत नाही म्हणून सोपं काढायचं 10वा भाग. आता समजा 40चा 10वा भाग किती येणार आहे तर मध्ये फक्त पॉइंट टाकायचा. हा झाला 40चा 10वा भाग म्हणजे 4 इंच. 36चा 10वा भाग म्हणजे 3.6 हा 10वा भाग. 38चा 10वा भाग येणार आहे 3.8, म्हणजे फक्त 38, त्यामध्ये टिंब दिलं की 10वा भाग आला. आता एवढं झालं की मग काय करायचं, आता समजा तुमची 36ची छाती आहे तर 10वा भाग येतो 3.6. तर आपला टॉपिक कुठं चालू आहे, उंची किती ठेवायची, हा मोठा प्रॉब्लेम आहे. कटोरीच्या टक्सला उंची कितीची द्यायची, तर छातीच्या 10व्या भागातून 1 इंच वजा करायची, लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला छातीचा 10वा भागाला 3.6, जर 40 छाती असेल तर 4 इंच येणार आहे. 40चा 10वा भाग किती येणार आहे, 4 इंच. त्यातून 1 इंच वजा केले तर किती आले, 3 इंच. तर 3.6 मधून 1 इंच वजा केले तर 2.6, म्हणजे की तुमचं किती उत्तर येणार आहे. इथं उंची किती ठेवायची आहे तर एवढी ठेवायची. मग इथं छाती किती आहे त्याच्यावर तुम्ही माप टाका. 32 जर छाती असेल तर त्याचा 10वा भाग येतो 3.2 म्हणजे 3.25, त्यातून वजा 1 कमी केले तर 2.25, म्हणजेच ही उंची जी आहे कटोरीची टक्सची ती तुम्हाला 2.25ची ठेवायची आहे 32च्या साईजला. 36च्या साईजला 2.6 म्हणजे 2.5 आणि 1 रेग, तर 2.5 आणि 1 रेगवर खून करायची अशी, बरोबर. आणि 40 छाती असेल तर 3 इंचाची टक्स ठेवायची उंची, मग बरोबर 3 वर खून करायची, हे बघा अशी. पण नुसती खून करून चालेल का, त्याला शिलाई मार्जिन पण द्यायचंय. जेवढं तुम्ही शिलाई मार्जिन घेणार आहात क्रॉसपट्टी जोडायला जेवढे तुम्ही कापड घेणार आहे तेवढं शिलाई मार्जिन इथं देऊन घ्यायचं. त्यानंतर आपल्याला या खुणा दोन मिळवायच्या आहेत अशा. आता हे माझं 36 साधारण इथं आलं, इथं शिलाई मार्जिन, तर ह्या दोन खुणा आपल्याला अशा मिळवायच्या.
आता थांबा, गडबड करू नका. एवढंच केलं की katori वाढली नाही. इथून पुढे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला एवढंच शिकवलं जातं दुसऱ्या चॅनेलवर किंवा तुम्ही क्लास करत असाल तिथं, इथून इथं मिळवलं की झालं. मेन प्रॉब्लेम कुठं असतो बघा, इथं तर उंची वाढवली, पण आता ह्या दोन रेघेवर आपण किती वाढवले, इथं 1.5-1.5 इंच, मग या साईडला 1.5 इंच आणि या साईडला 1.5 इंच असा टक्स मारून घ्यायचा, बरोबर. आणि हा टक्स आपला असा जाणार आहे. मग आपण काय करतो, सर्रास माझ्या मैत्रिणी हेच करत असतील, 1.5 इंच इकडं 1.5 इंच इकडं, हा त्रिकोण काढून घेतला की झाला टक्स. नाही, तिथंच तुमचा ब्लाऊज फसला. तर इथं बघा, इथं किती उंची आली आपली, 3 इंच टक्सची. पण इथं येते का, तर इथं 3 इंच बसली, पण इथं बसली का बघा, झूम करून दाखवते, तर 3 इंच इथं खाली येते. कुठे येते, इथं खाली. मग हा आपली ही katori इथून अशी जाणार आहे. मग हा जो गॅप पडला, मी खडूनी डार्क करते, एवढा जो गॅप पडला ती उंची, तेवढी उंची तुमची कटोरीच्या टक्सची कमी होणार आहे. त्यामुळे काय होतं, मग ब्लाऊज खेचला जातो पुढून खाली, गळ्यातून खाली. परफेक्ट टक्सची उंची पण असणं गरजेचं आहे, तरच तुमची katori व्यवस्थित बसणार आहे. मला वाटतंय ही एवढं ज्ञान आजच्या पुरतं तुम्हाला खूप आहे. तर चला, याच पद्धतीने तुम्ही katori कोणत्याही साईजची असू दे, या पद्धतीने katori वाढवा, अगदी परफेक्ट katori बसणार आहे, खोलगट बसणार आहे. आणि दुसरं म्हणजे जर तुमचं बस्ट खूप हेवी असेल, समजा अप्पर चेस्ट 32 आहे आणि फुल बस्ट 38 आहे, असतं असं माप, 6 इंचाचं माप फरक आहे अप्पर चेस्ट आणि फुल बस्टमध्ये. तेव्हा काय करायचं, तर हा जो टक्स आहे आपण 1.5-1.5 इंचाचा, तो टक्स आपल्याला 2 इंचावर घेतला पाहिजे. इकडे 2 आणि इकडे 2, इथं सुद्धा 2 इंच वाढवायचे असे, समजलं? या पद्धतीने इथं 2चा आणि इथं 2चा, अशा पद्धतीने टोटल 4 इंचाचा टक्स दिला तर खोलगट मस्त katori बसेल. एक कमेंट आली होती, चेस्ट आणि बस्टमध्ये जास्त अंतर असेल तर कटिंग दाखवा. तर कटिंग काय जी आहे तीच करायची, फक्त कटोरीमध्ये तुम्हाला 1.5च्या ऐवजी 1.75 किंवा 2 इंचाचा टक्स द्या, एकदम छान परफेक्ट पफ येईल कटोरीला. मला वाटतंय भरपूर माहिती मिळाली आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर व्हिडिओ इथेच थांबूया. क्रॉस पट्टीचा नेक्स्ट व्हिडिओ असेल, कशी वाढवायची, किती वाढवायची, परफेक्ट त्या मापाची ती क्रॉसपट्टी कोणती असेल हे सगळं नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. हा तुर्तास व्हिडिओ इथेच थांबवते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, नोटिफिकेशन ऑन करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.